मी तुझा यहोवा देव इस्राएलचा पवित्र तुझा तारणारा आहे. यशया अध्याय त्रेचाळीस ओवी एक ते तेरा. यशयाकडे यहोवा देवाचा संदेश आला. तो म्हणतो, हे याकोबा, ज्याने तुला अस्तित्वात आणले, आणि हे इस्राएला, ज्याने तुला घडिले, तो यहोवा इस्राएलचा देव तुला म्हणतो, भिवू नको, कारण मी तुला खंडणीवरून सोडवले आहे, मी तुला तुझ्या नावाने बोलवले आहे, तू माझा आहेस. त्यामुळे जेव्हा तू जलांतून जाशील तेव्हा मी तुझ्याजवळ असेन, तू नद्यांतून जाशील तेव्हा त्या तुला बुडवणार नाहीत, जेव्हा तू अग्नीतून जाशील तेव्हा तू जळणार नाहीस आणि ज्वाला तुझ्यावर भडकणार नाही. कारण मी तुझा देव यहोवा इस्राएलचा पवित्र तुझा तारणारा आहे. मी तुझी खंडणी म्हणून मिसर व तुझ्याबद्दल कुश व सबा हे दिले आहेत. तू माझ्या दृष्टीने मोलवान व प्रस्ति प्रतिष्ठित होतास. मी तुझ्यावर प्रीती केली आहे, याकरता मी तुझ्याबद्दल मनुष्य व तुझ्या जीवाबद्दल लोक देईन. भिवू नको, कारण मी तुझ्यापाशी आहे. जी तुझी संतती इस्राएल जी विखरली आहे ती पूर्वेतून, पश्चिमेतून, उत्तरेतून एकवट करीन व दक्षिणेला म्हणेन, तुम्ही राखून ठेवू नका, माझ्या मुलांना दुरून व पृथ्वीच्या सीमेपासून आणा. ज्या प्रत्येकाला माझे नाव ठेवलेले आहे आणि ज्याने मी आपला महिमा करण्यासाठी अस्तित्वात आणले आहे आणि ज्याला मी घडिले व निर्माण केले आहे त्यांना चौकडून आणा. जे लोक डोळे असून आंधळे आहेत, कान असून बहिरे आहेत, त्यांना बाहेर आणा. जगातील सर्व राष्ट्रे एकत्र येवोत व लोक एकत्र येवोत. त्यांच्यातील कोण हे सांगेल आणि आम्हाला पूर्वीच्या गोष्टी दाखवील? त्यांनी न्यायी ठरावे म्हणून त्यांनी आपल्या साक्षी पुढे आणाव्यात. आणि जो माझा सेवक, यशया बेचाळीस, यहोवा देवाचा सेवक ख्रिस्त याच्याविषयी भविष्य, त्याला मी निवडले आहे, तो साक्षी आहे, अशासाठी की यहोवा देव म्हणतो की मी तुम्ही मला ओळखावे व माझ्यावर विश्वास ठेवावा, मीच तो आहे हे तुम्हाला समजावे. माझ्यापूर्वी कोणी देव झाला नाही व होणारही नाही. मी मीच यहोवा आहे आणि माझ्या वाचून कोणी तारणार नाही. मी प्रकट केले आहे आणि मी तारण केले आहे व यहोवा देवाने दाखवले आहे. तुम्हामध्ये कोणी परका देव नव्हता, म्हणून तुम्ही माझे साक्षी आहात आणि मीच देव आहे, माझ्या वाचून कोणी नाही.
जेव्हापासून दिवस झाला तेव्हापासून मीच एकटा देव आहे आणि माझ्या हातांतून सोडवू शकेल असा कोणीच नाही, आणि मी जे कार्य करीन ते कोणाच्यानेही उल उलटवता येणार नाही. यहोवा देव म्हणतो, दिवस निर्माण झाला तेव्हापासून मी देव आहे आणि दुसरा कोणी नाही, आणि मी येशू ख्रिस्ताला सर्व मानवजातीच्या मुक्तीसाठी पाठवणार आहे. मी त्याच्यावर माझा आत्मा ठेवणार आहे व मी त्याला सात आत्मे देणार आहे, जेणेकरून सर्व मानवजातीच्या उद्धारासाठी तो आपला प्राण अर्पण करून घेईल व त्याला मारलेल्या फटक्याने मी तुम्हाला आरोग्य देईन व त्याच्या अमूल्य रक्ताने मी तुमचे पापे धुवून टाकेन. मी त्याला युगानुयुगाचा याजक म्हणून नेमून ठेवीन. गणना सहा सत्तावीस. याप्रमाणे त्याने माझे नाव यहोवा इस्रायलच्या संतानावर ठेवावे, म्हणजे मी त्यांना आशीर्वाद देईन. आपण प्रार्थना करताना यहोवा देवाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने प्रार्थना करावी, म्हणजे आपली प्रार्थना यहोवा देव ऐकेल व आपणास आशीर्वाद देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.